शेतीविषयक ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ऊस पिकासाठी खताची योग्य निवड, योग्य मात्रा, योग्य वेळ, खत देण्याची योग्य पद्धत महत्त्वाची आहे. आपण ज्या पद्धतीनं ऊसाला रासायनिक खत देतो त्यामध्ये दिलेल्या खतांपैकी नत्र वीस ते तीस टक्के, स्फुरद पंधरा ते पंचवीस टक्के आणि पालाश पन्नास ते पंचावन्न टक्के पिकास उपलब्ध होतात. हे लक्षात घेता खतांचा संतुलित वापर करावा, त्यामुळे खतं वाया जाणार नाहीत आणि ऊसाचं अपेक्षित उत्पादन मिळवणंही शक्य होईल. महात्मा फुले कृषी विद्यापीठानं ऊसाला पहारीच्या साह्यानं खतं देण्याची शिफारस केली आहे. ऊसाला पहारीनं खत दिल्यामुळे काय फायदे होतात तेच जाणून घेऊया. नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय Agrowon. तर खोडवा ऊसाला पहारीनं खत दिल्यामुळं खत मुळांच्या सानिध्यात दिलं जातात, त्यामुळं ते पिकास त्वरित उपलब्ध होतात. दिलेल्या रासायनिक खतांचा वातावरणाशी प्रत्यक्ष संबंध येत नसल्यानं हवेद्वारे फारच कमी प्रमाणात खतांचा ऱ्हास होतो. खत मातीआड झाल्यामुळे वाहून जात नाही. खत तणांना न मिळाल्यामुळे तणांचा प्रादुर्भाव फारच कमी दिसून येतो आणि खुरपणीवरील खर्चात पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यांची बचत होते. तणावाटे घेतल्या जाणाऱ्या रासायनिक खतांचं प्रमाण कमी राहतं आणि जास्तीत जास्त खत मुख्य पिकाला मिळतात. रासायनिक खत पिकांच्या गरजेनुसार हळूहळू उपलब्ध होऊन खतांची कार्यक्षमता वाढते. ऊसाची जोमदार वाढ होऊन भरघोस उत्पादन मिळतं. सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात खत वापरणं शक्य होतं, त्यामुळे एकसारखं पीक येतं आणि उत्पादनात दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ होते. या माहितीसोबत तुर्तास इथेच थांबू. ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा. फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.